शिकते. जिच्यामुळे शिकले दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले एक अशी महिला, अशी एक महाज्ञानाची माऊली ज्योती, जिने श्रमण व विरुद्ध विरुद्ध परंपरावादी समाजाचा विरोध असताना सुद्धा स्त्री शिक्षक स्त्री सुशिक्षित कर कर करण्याचे महान कार्य केले. त्या त्या काळी समाज हा अज्ञानाने, रूढी परंपरावादी विरोधाने, क्रमंड नियमामुळे अगदी अधोगतीला लागला होता. त्या काळी शोषित पीडित लोकांना तसेच स्त्रियांना खूप मोठ्या मानसिक शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागते जावे लागत होत होते. अशा भाव भयानक परिस्थितीमध्ये सुद्धा सम समाजाच्या विरुद्धात जाऊन सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षण स्त्री शिक्षणाला लढा दिला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.